नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर व्हिडिओला सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज करून घ्या. तसंच नोटिफि नोट घंटीचं बटन दाबा. जेव्हा घंटीचं बटन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. चला, मी कर्दी बनवायसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते.
आज आपण बनवणार आहोत कोळंबी सुक्का. कोळंबीचा आपण सुकट बनवणार आहोत. बघू शकता, रसा न करता एकदम सुक्क. बघू शकता, इथं मी कोळंबी घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, लसूण छानपैकी ठेचून घेतलेला आहे, इथं धनेपूड घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, लाल मिरची पा पावडर, मालवणी मसाला. एवढ्या साहित्यात आपण मस्त कर्दी सुक्क बनवणार आहोत. चला तर मग इथं कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे, दोन चम्मच बघू शकता. आता गॅस आपण पेटून घेणार आहोत. आता गॅस मी पेटवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कढईमध्ये जा जास्त तेल न घेता दोनच चम्मच तेल घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तेल छानपैकी तापेपर्यंत आपण वेट करू. तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण सर्वात प्रथम मिरची टाकणार आहोत, त्याच्यानंतर कांदा टाकणार आहोत. कांदा छानपैकी आपण गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. कांद्याला आपला मस्त गुलाबी रंग आलेला आहे. त्याच्यानंतर आपण ठेचलेला लसूण टाकणार आहोत. ठेचलेला लसूण छानपैकी परतून घेणार आहे मी. लसूण पण आपला छानपैकी फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मसाले. मसाल्यामध्ये मी घेतली धने पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेला आहे, मालवणी मसाला घेतला घेतलेला आहे, काळं मीठ आणि थोडीशी हळद. या मसाल्या सुक्या मसाल्याला आपण छानपैकी मस्त परतून घेणार आहोत. स्लो गॅसवर आपण हे मसाले परतून घेणार आहोत.
याच्यामध्ये मी घालणार आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर पण छानपैकी परतून घेणार आहे मी. व्हिडिओ तुम्हाला थोडा बी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन पण दाबा. बेल आयकॉनचं बटन यासाठी दाबा की मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येणार आहे. बघू शकता छानपैकी आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. याच्यात मी टाकणार आहे क आपली जे कर्दी, बघू शकता मस्त याचं पाणी असं झारून घ्या.
इथं आपला मसाला छानपैकी मिक्स करून घेणार आहे मी. बघू शकता कर्दीला सर्व इकडे लागला पाहिजे म्हणून मी सर्व मिक्स करून घेणार आहे. बघू शकता इथं सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. वरून मी टाकणार आहे कोथिंबीर. आणि झाकण ठेवून मस्त दोन मिनटं शिजून घेणार आहे. बघू शकता आपल्या कर्दीले छानपैकी तेल सुटलेलं आहे. पाणी न टाकता मी शिजून घेतलेली आहे आपली कर्दी. खूप छान भाजी होते, नक्की तुम्ही करून बघा. बघू शकता मी शिजली का बघत आहे ते, आणि थोडं मीठ लागलं का लागलं नाही ते पण चव घेत आहे. इथं आपलं थोडंसं मीठ कमी आहे म्हणून मी मीठ टाकत आहे. छानपैकी मिक्स करून घेऊन झाकण ठेवून मी परत दोन मिनटं शिजून घेणार आहे. इथं बघू शकता आपली कर्दी रेड रेडी आहे. बघू शकता छानपैकी मिक्स करून घेणार आहे मी. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. आता वरून कोथिंबीर टाकणार आहे मी.
टेक्चर बघू शकता किती छान आलेला आहे, खूप चविष्ट झालेली आहे कर्दी. थोडा बी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी अर्चना किचन क्वीनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघू शकता टेक्चर हे ते किती छान आलेलं आहे. मस्त छान छान खा, हेल्दी खा. चला तर बाय बाय, असंच छान व्हिडिओमध्ये भेटू.